तुम्हाला माहिती आहे का, फक्त ज्येष्ठ नागरिकच नाही तर गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांनाही रेल्वे प्रवासात मिळते पन्नास ते शंभर टक्क्यापर्यंत सवलत. काय? हो, बरोबर ऐकलेत तुम्ही. चला तर मग जाणून घेऊ सविस्तरपणे. तर दिव्यांग, कॅन्सर, हृदयविकार, थॅलेसेमिया किंवा किडनी प्रत्यारोपण सारख्या विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी प्रवास करणाऱ्या रुग्णांना रेल्वे भाड्यात पन्नास ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत सवलत दिली जाते. तर काही विशिष्ट बाबतीत ही सवलत शंभर टक्केपर्यंत मिळते. या सवलतीला लाभ घेण्यासाठी काही पात्रता निष्कर्ष आणि आवश्यक कागदपत्रे आहेत. उपचारांसाठी प्रत्यक्ष प्रवासाची आवश्यकता असल्याचे स्पष्ट करणारे सरकारी किंवा मान्यताप्राप्त रुग्णालयांचे मूळ प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. या सवलती नेमक्या कशा मिळतात आता ते पाहूया. कॅन्सर रुग्णांना थर्ड ए सी, स्लीपर आणि जनरल क्लासमध्ये शंभर टक्के तर फर्स्ट क्लास आणि सेकंड ए सीमध्ये पन्नास टक्के सवलत मिळते. किडनी डायलिसिस किंवा किडनी प्रत्यारोपण झालेल्या रुग्णांना स्लीपर आणि जनरल क्लासमध्ये शंभर टक्के तर ए सी क्लासमध्ये पंच्याहत्तर टक्के सूट दिली जाते. हृदय शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांसाठी स्लीपर जनरल क्लासमध्ये शंभर टक्के आणि ए सी क्लासमध्ये पंच्याहत्तर टक्के सवलत उपलब्ध आहे. मध्य रेल्वेच्या आकडेवारीनुसार एकट्या सप्टेंबर महिन्यातच तब्बल तीन हजार नऊशे पंच्याण्णव प्रवाशांनी या सवलतीचा लाभ घेतला आहे, ज्यामुळे अनेक गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला आहे. ही सुविधा खरोखरच आर्थिक अडचणीत असलेल्या लोकांसाठी वरदान ठरत आहे. त्यामुळे जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचे कोणी या सवलतीसाठी प्राप्त असाल तर योग्य कागदपत्रे सादर करून या सुविधाचा नक्की लाभ घ्या. ही अत्यंत महत्त्वाची माहिती असून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी यासाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सेव्ह करून ठेवा. आणि अशाच माहितीसाठी लोकमतला फॉलो करायला विसरू नका.